पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
उभारून आनंदाची गुढी दारी, जीवनात येवो रंगत न्यारी.
पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
पूर्ण होत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
आयुष्य व्हावे स्वप्नासारखे साकार, हाच विचार मनात येऊन करूया नव्या वर्षाला सुरुवात.
पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
नववर्षाभिनंदन, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
शुभेच्छुक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख संतोष चिकोडे.
पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची. पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची. पहाट पहिली चैत्राची सुरुवात मराठी वर्षाची.
महाराष्ट्र. प्रथम सर्वांना गुढीपाडवा व हिंदू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारे वर्ष आपला सर्वांना सुख समृद्धीचे, आनंदाचे आणि भरभराटीचे जावो. तसंच येणाऱ्या या लोकसभेच्या निवडणुकीत शाहू महाराजांचा ग शाहू महाराजांना घवघवीत यश मिळो आणि प्रचंड अशा विक्रमी मताने शाहू महाराज निवडून येवो आणि जनतेचं कल्याण हो, एवढंच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.